हा हा घ्या आता कोणाला ज्याला मला तर काही मानपान नाही, कोणी केले सगळे आपले लोक आहे, बरोबर आहे का नाही? हे
द्या ना ना आपले फोटो काढू घ्या इकडे.
हा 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 भाऊ त्याचाच काढीत होतो मी कावाचा माहिती का, पण त्या पोराने बसावला त्याला खाली.
ना ना आपला फोटो काढू घ्या. हा आपला मेन आहे बारा हे करून टाकला. हा
शूटिंग मध्ये येईल तो आता बरं का, व्हिडिओ मध्ये.
दोन महिन्याचा बरं का नाना, दोन महिने.
हा हा किती मग निकालेंगे उसको. तू इकडे उभा राह ना, शूटिंग मध्ये येशील मध्ये. खाली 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 मारतील का नाही ना? हम्म, चालेल चालेल, बस बस.